काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे, ज्यावर मराठा आंदोलकही अडून बसले होते. त्यावर तोडगा निघालाय का याकडे लक्ष असेल.
जवळ मराठा समाजाचे बांधव आलेले आहेत. वास्तविक ते सर्वांना आझाद मैदान इथे जाण्याची विनंती पोलिसांच्या वतीने केली जाते आणि इथे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील लावण्यात आल्याचं आपण हे दृश्य पाहत आहे. अनेकांना इथून आझाद मैदानमध्ये नेण्यात येत आहे, कारण की आपणास माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जो चौक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज सुट्टी आहे तरी देखील या भागामध्ये अतिशय एक संवेदनशील भाग मानला जातो. त्यामुळे त्या सर्व मराठा समाजाच्या बांधवांना आझाद मैदानमध्ये घेऊन जाण्याचं काम आज सध्या पोलीस करत आहेत. पोलिसांवर एक तणाव आहे. दुसरीकडे या सर्व आंदोलकांना कुठे ना कुठेतरी मागे घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश चव्हाणसह सागर कुलकर्णी, झी मीडिया, मुंबई.
तर आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे मराठा आंदोलकांची गर्दी आपल्याला या भागात दिसते.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
मात्र उद्या काही मुंबईकर पुन्हा एकदा घराबाहेर आपल्या कामासाठी पडतील आणि गर्दीत आणखी भर पडू शकते, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, याचीच काळजी सरकारला लागून राहिली. त्यामुळे जरांगेंच्या सभेच्या माध्यमातून काय निर्णय पुढे येतोय याकडे लक्ष आहे. काही वेळात हा निर्णय आपल्यापर्यंत येईल. जरांगे स्टेजवर पोहोचलेले आहेत, संबोधित करतील आता त्या आंदोलकांना. त्यांचं स्वागत इथल्या समन्वयकांकडून करण्यात आलेलं आहे.